नमस्कार, मी प्रमोद सस्ते. आपण पाहताय सातारा चोवीस तास न्यूज. आज अ, मुधोजी हायस्कूल या ठिकाणी सुजाण नागरिक मंच अंतर्गत स्थापित गुणगौरव समितीचा एक एक संविधान गुणगौरव परीक्षा या ठिकाणी पार पडलेले. शंभर अंकांचा हा जो पेपर आहे याच्यामध्ये एकूण पन्नास प्रश्न म्हणजे मल्टिपल चॉईस क्वेश्चनच्या स्वरूपामध्ये ही परीक्षा घेण्यात आली. यामध्ये अ, शेकडो विद्यार्थी, ज्याच्यामध्ये लहान गट, मध्यम गट, मोठा ब- गट, म्हणजे ह्याच्यामध्ये अ, वयोमर्यादा ठरवण्यात आल्या होत्या. आणि आपण पाहिलं की संविधान सभा दिवस आपल्याकडे साजरा करण्यात आला पूर्ण देशभरामध्ये, परंतु संविधानाविषयी जागरूकता, ही संविधानाची जी जागरूकता आहे ती निर्माण करण्यामध्ये फक्त इव्हेंट म्हणून तो दिवस साजरा केला जातो अशा पद्धतीचं आपल्याला देशामध्ये चित्र पाहायला मिळालं. परंतु प्रत्यक्षात वस्तुस्थिती अशी आहे की संविधानाचं महत्त्व आणि हा देश संविधानानं जर चालतो तर त्या संविधानाचं महत्त्व तळागाळापर्यंत, प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम जे आहे ते प्रशासनावरती होणं आवश्यक होतं. हे जे लोक इव्हेंट करत होते त्यांच्यामार्फत होणं आवश्यक हो होत आवश्यक होतं, परंतु हे प्रत्यक्षात आपल्याला आज या ठिकाणी शैक्षणिक क्षेत्रामध्ये आज माझ्यासोबत अ, बोलण्यासाठी ज्यांनी हा उपक्रम राब राबवलेला आहे, सुजाण नागरिक मंचचे पदाधिकारी आहेत. माझ्या डाव्या बाजूला आहेत रजिया मॅडम, माझ्या उजव्या बाजूला आहेत टकले सर आणि अ, इम्रान इम्रान सय्यद या हा हिना मॅडम सुद्धा आहेत. आज या ठिकाणी ही परीक्षा झाल्यानंतर जे विद्यार्थी बसले होते ते परीक्षा झाल्यानंतर आज आपापल्या घरी गेले असताना सुद्धा आम्ही सरांना थांबायला सांगितलं, त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी तुम्ही थांबला. आणि या परीक्षेचं नेमकं काय महत्त्व आहे, आपण ही परीक्षा नेमक्या कुठल्या उद्दिष्टानं कशी पार पडली याविषयी सविस्तर बोलणार आहोत. मी प्रथमतः हिना मॅडमचं स्वागत करतो. मॅडम, आपण अ, हा जो पेपर घेतला, शंभर मार्काचा एकूण अंकाचा पेपर आहे, पन्नास मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स आहेत, या बाबतीत नेमकं तुम्ही काय सांगाल?
हां, पेपर अतिशय म्हणजे चांगला होता. मल्टिपल चॉईस क्वेश्चनचा होता.
तुम्ही दिला हा पेपर?
हां, दिला.
तुम्हाला परीक्षार्थी म्हणून आहेत त्या हिना मॅडम, मला सांगा हा पेपर सोडवताना तुमच्या भावना काय होत्या?
हो. हं. हं. काय नाही, संविधानाविषयी सर्व माहिती भेटली आपल्याला आणि कसं म्हणजे प्रत्येकाला सव संविधानाने स समान न्याय, समान वागणूक दिलेली आहे.
स- हा
हं. आणि प्रत्येकाला समान अधिकार आहेत याच्याविषयी जागरूकता झाली आहे असं.
ह्या परीक्षेला तुम्ही बसणार आहात हे तुम्हाला कधी कळलं?
हं. हे का अ, महिना महिना झालेला, महिना सांगितलेलं परीक्षा आहे म्हणून.
मला कोणी सांगितले ह्या परीक्षेबाबतीत किंवा हा जो सुजाण नागरिक मंच आहे याबद्दल तुम्हाला प्रथम कल्पना कोणी दिली?
हं. हं. ते बनसोडे मॅडमनी.
बनसोडे मॅडम.
हं.
बनसोडे मॅडम नेमकं काय सांगितलं तुम्हाला?
ही आ, संविधानाविषयी परीक्षा आहे म्हणून. हं.
संविधानाविषयी परीक्षा आहे, पण संविधान म्हणजे नेमकं काय ह्याचा अभ्यास तुम्ही अगोदर करत होता का ही परीक्षा ज्यावेळेस तुम्हाला माहिती दिली, परीक्षा पेपर द्यायचा आहे, आधीपासूनच करत होता?
जागरूकता होण्यासाठी. हं. नाही, नाही. आधीपासूनच करते. हं. हो.
अं, नेमकं काय ह्या महिनाभरामध्ये तुम्ही कसा अभ्यास केला?
म्हणजे मी पहिल्यापासूनच राज्यघटनेचा, एम पी एस सीचा परीक्षा हो, हो.
अच्छा, एम पी एस C student आहे तुम्ही. बरं. आणि ह्या परीक्षा सोडवताना तुम्हाला अवघड वाटलं का सोपं? ही प्रश्नपत्रिका कशी होती?
हो, मध्यम स्वरूपाची होती. अ, हं.
अच्छा, मध्यम म्हणजे खूप कठीणही नव्हती आणि हा, परंतु एम पी एस सी तुम्ही स्वतः स्टुडंट आहात, पण संविधान दिन, संविधान सभा पूर्ण देशामध्ये साजरी झाली आणि हा जो उपक्रम राबवला आहे ह्या बाबतीत ह्या बाबतीत तुमची नेमकी काय प्रतिक्रिया आहे?
हां. हो. हं. हं. नाही, हे एक म्हणजे जागरूकता संविधानाविषयी, सर्वांना संविधानाविषयी थोडी तरी माहिती असावी. ते जे की जेणेकरून लहान मुले, मध्यम व मध्यम गटातील मुले त्यांना पण माहिती व्हावी यासाठी ही परीक्षा म्हणजे चांगली आहे असं.
परीक्षा चांगली आहे, जागरूकता वाढते ह्याच्यामुळे.
हां, वाढते. हो.
अ, ह्या उपक्रमाला शुभेच्छा देऊ इच्छिता तुम्ही?
हो.
आणि अ, तुमच्यासोबत अनेक विद्यार्थी बसले होते, त्यांच्या काय भावना होत्या?
हो. सगळ्यांच्या म्हणजे संविधानाविषयी म्हणजे उत्साहाने आलेले सगळे.
उत्साहाने आले होते सगळे.
हो.
अच्छा, धन्यवाद. आपण अ, अतिशय चांगल्या पद्धतीनं एक विद्यार्थिनी ज्यांनी ह्या परीक्षेमध्ये सहभाग घेतला त्यांची आपण प्रतिक्रिया नोंदवलेली आहे. माझ्या उजव्या बाजूला टकले सर आहेत, ज्यांनी अ, ह्या उपक्रमामध्ये सक्रिय सहभाग नोंदवला आहे. तुम्ही काय सर, नेमकं कशा पद्धतीनं हा उपक्रम तुम्ही अ, राबवलेला आहे?
उपक्रम अतिशय छान होता. संविधानाविषयी लोकांमध्ये जागरूकता करणे आणि लहान ते अगदी वयस्कर लोकांपर्यंत ह्या अ, परीक्षेमध्ये सहभाग झालेला आहे. तर ह्या जी काय आहे संविधान आपले, ते लोकांपर्यंत पोहोचावं, त्याविषयी जागरूकता व्हावी, त्याविषयी लोकांना माहिती मिळावी. ह्या अ, गुणगौरव समितीचा जो काही उद्देश होता तो सफल होताना दिसत आहे. अ, व साधारण अ, शेकडोच्या ह्याच्यामध्ये जे विद्यार्थी आले होते, लहान, मध्यम, मोठे गट, त्यांचं पहिल्यांदा स्वागत आहे. आणि ही फलटण तालुक्यामध्ये सुरुवात आहे परीक्षेची. पुढच्या वर्षी अगदी मोठ्या प्रमाणात सर्व जिल्हा परिषद शाळा असतील, अ, काय हायस्कूल्स असतील, इंग्लिश मिडियम असतील, यामध्ये घेण्याचा आमचा मानस आहे. तरी फलटण तालुक्यामधून आता सुरुवात आहे. मला वाटते ह्यामध्ये सर्व लहान थोर अ, महिला असतील, मुलं असतील, मुली असतील, सर्वांनी ह्याच्यामध्ये सहभाग घ्यावा हा ह्या समितीचा उद्देश आहे. आणि ह्याच्यात मी स्वतः परीक्षार्थी आहे, तर मला अतिशय आनंद आहे की ह्या परीक्षेमध्ये मला सहभाग मिळाला आणि मला एवढ्या मोठा असताना पण लहान होता आलं, कारण एकत्रित सगळ्यांच्या मिळून परीक्षा देता आली न बघता किंवा हे जे काय मला अनुभव आहे तो संविधानामुळे मिळालेला आहे. आणि आपल्या भारत देश हा लोकशाही भारत देश असल्यामुळे संविधानाचे फार महत्त्व आहे, ते लोकांना माहीत नाही आहे. ते सर्व तळागाळातील लोकांपर्यंत मिळावा हा उद्देश ह्या समितीचा आहे. आणि त्या समितीला फार फार खूप खूप शुभेच्छा देतो की त्यांनी हा उपक्रम राबवला. आणि आपल्यामध्ये आता रजय मॅडम आहेत आपल्या फलटण तालुक्याचे अध्यक्ष, त्यांनी आम्हाला ह्याच्याविषयी माहिती दिली. हे त्यांचे भाऊ आहेत, हे त्यांच्या भावाच्या मिसेस आहेत, त्या M P S C U P सीचा अभ्यास करतायत. त्यांनी ह्याच्यात सहभाग घेतला, त्यांचंही अभिनंदन. आणि त्यांच्या बंधू आहेत, त्यांनी हे जे काही विद्यार्थी बसले होते तर त्या विद्यार्थ्यांचे पन्नास टक्के पन्नास रुपये ही फी होती, तर ते स्वतः ह्यांनी आणि बनसोडे मॅडमनी ती भरलेली आहे सर्व विद्यार्थ्यांची, काय जे विद्यार्थी बसले होते त्याच्याविषयी. तरी त्यांचे हे अभिनंदन की त्यांनी हे परीक्षेसाठी उत्स्फूर्त म्हणून पैसे भरलेले आहेत किंवा फी भरलेली आहे.
आज तुम्ही अ, स्वखर्चानं साहेबांनी स- अ, ह्या विद्यार्थ्यांची फी भरलेली आहे असं सांगताय.
हम्म.
म्हणजे आज अ, सर्वात महत्वाचं की संविधान संपूर्ण देशाला लागू आहे, हा देश संविधानानं चालतो. मग स्वतः एवढे डेडिकेशन देणं ही प्रेरणा नेमकी कुठून घेतली सर्वांनी आपण?
देशाविषयी प्रेम, संविधानाविषयी प्रेम असल्यामुळेच की आणि आम्ही काही सर्व लोकांना ठराविक लोकांना बोललो, त्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि हे धरलं. आणि विशेष म्हणजे जे मुधोजी हायस्कूल आहे, मुधोजी फलटण एज्युकेशन सोसायटीचे मुधोजी हायस्कूल, त्यांनी आम्हाला वर्ग उपलब्ध करून दिले. त्यांचे फार फार आभार की त्यांनी आम्हाला जे काय शाळा आहेत किंवा स सर्व सुख सोयीनुसार जी काही शाळा आहे मुधोजी हायस्कूल आणि मध्यवर्ती ठिकाण शाळा ती उपलब्ध करून दिली, त्यांचेही खूप खूप आभार.
साहेब, काय सांगाल तुम्ही? स्वखर्चानं एवढ्या विद्यार्थ्यांची परीक्षा फी भरली आपण आणि हा उपक्रम जो राबवलेला आहे, संविधान सभा पूर्ण देशामध्ये साजरी झाली, फलटणमध्ये अशा पद्धतीचा स्तुत्य उपक्रम आपण साजरा करताय, काय तुमची प्रतिक्रिया काय?
हां. माझंच एवढं म्हणणं आहे की संविधान हे एकदम अ, लोकापर्यंत पोचलं पाहिजे, नाही का? पे पेपर विपर हे सगळं नाही का, पे पैशाचं काही पैसे ॲडजस्ट करून नाही का, प मुलांचे आता इथनं पुढं आहे ना, वर्ष पुढच्या वर्षी अजून अ, मोठं याचा कार्यक्रम राबवण्यात येईल आणि त्या त्याबद्दल मी पुढं सगळ्यात अ, बाजूला उ उपलब्ध आहे.
अच्छा, तुम्ही अ, स्वतः अ, नेमकं काय काम करता तुम्ही?
सहकार्य आहे. मी आपलं माझा एज अ स्क्रॅपचा एज अ बिझनेस आहे.
अच्छा, बिझनेस आहे.
हां हां, गाड्यांचा.
गार्डनचं
आणि मग ह्या उपक्रमाकडे तुम्ही नेमकं कसं वळला?
मला आवडच आहे.
आवड आहे तुम्हाला.
हां, सामाजिक कार्यकर्त्याची न- नाही का, सामाजिक देशाचे विषयी प्रेम नाही का, संविधानबद्दल ह्यांच्याबद्दल मला आ- आदर आणि प्रेमाने माझे सगळे त्या त्या क्षेत्रात मित्र आहेत नाही का.
देशाविषयी प्रेम.
अरे वा, खूप छान. तुमच्या उपक्रमाला आमच्या शुभेच्छा आहेत.
हां, धन्यवाद धन्यवाद.
मॅडम, तुम्ही या उपक्रमाच्या फलटण तालुक्याचं अध्यक्षपद आहे तुमच्याकडे, कसं बघताय याच्याकडे?
माझं नाव रजिया इस्माईल शेख. मी आम्ही आम्हाला जेव्हा माहिती पडली, नूरजहान पठाण सर होते. नूरजहान पठाण सरांनी सांगितले की फलटण तालुक्यात आपल्याला संविधानाविषयी जा जागृती निर्माण करायची, तर कशा प्रकारे करायची, तर आमची चर्चा झाली. तर आम्ही सांगितलं पेपरच्या माध्यमातून पेपरच्या माध्यमातून ही जागृती करू आपण. म्हणजे पेपरच्या माध्यमातून सगळ्यांना कायदे पण माहीत होतील, काय आपला हक्क आहे, समानता आहे, धर्मनिरपेक्षता आहे, कोणकोणत्या ऑफिसमध्ये गेलो, कार्यात गेलो तर तिथे कोणकोणते कायदे लागू होतात जे आपल्याला माहितीही नसतात, ते ह्या परीक्षामुळं आपल्याला ते माहिती झालेलं आहे. त्यामुळे आम्ही सा ठरवलं की परीक्षा घ्यावी आणि हे कायदे माहीत ग करून घ्यावे आणि त्यांच्यात जनजागृती होऊन संविधान पुढं होत जावं अशी माहिती त्यांना भेटावी म्हणून हे आम्ही ही परीक्षा घेतली, संविधान गुणगौरव परीक्षा. त्यामध्ये लहान गट, मध्यम गट आणि मोठा मोठा गट होता. <clears throat>
ह्या गटामध्ये जे विद्यार्थी तुम्ही बसवले होते त्या विद्यार्थ्यापर्यंत तुम्ही अप्रोच कसं झालात?
मी स्कूलला वगैरे भेट दिली आणि पालकांपर्यंतही पोहोचले. त्यांना सांगितलं, संविधानाविषयी सांगितलं की अशी अशी परीक्षा होणार आहे आपली, संविधान गुणगौरव. तर ते म्हणले आम्ही मी उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊ याच्यामध्ये.
अतिशय स्तुत्य उपक्रम राबवला आहे फलटणमध्ये. तुम्हाला मुधोजी हायस्कूलचे स- अ, फलटण एज्युकेशन सोसायटीचे जे आहेत त्यांनी ही तुम्हाला इमारत सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे.
हो
आज अ, सर्वात महत्त्वाचं महिला, महिलांमध्ये तुम्ही ही जनजागृती करताय, विद्यार्थ्यांमध्ये करताय, लहान गट, मध्यम गट, मोठा गट ह्या सर्व स्तरावरती तुम्ही ह्या संविधानाचं महत्त्व अधोरेखित करण्याकरता ही उपक्रम राबवताय.
हो, येस.
परंतु तुम्हाला महिला म्हणून ह्या संविधानाचं महत्त्व स्वतःच्या जीवनामध्ये किंवा आजूबाजूला जे तुमचे अ, अ, महिला असतील त्यांना नेमका काय संदेश देऊ इच्छिता तुम्ही?
जी महिला आहे त्यांच्यासाठी, जे महिलांवर अन्याय वगैरे होतो की काय काय ना काय होतं की कोणत्या ऑफिसमध्ये गेले की एखादं काम करायचं असेल तर ते काम होत नाही पटकन आणि ते सांगतात की हे काम नाही करणार, ते नाही काम करणार, हे कायद्यात बसत नाही आहे. पण जेव्हा संविधानाची माहिती आपल्याला पडते तेव्हा ह्या हा कायद्यात बसतंय हे माहीत पडलं महिलांना की ते काम होण्यास सोपं सोपं होते आणि अवघड काही होत नाही आहे.
महिलांना आधार भेटतो त्या संदर्भात.
अतिशय छान. अ, आपल्या सातारा चोवीस तास चॅनलशी आपण सगळे बोललात. मला देशवासियांना किंवा आज फलटणसारख्या ठिकाणी अशा पद्धतीचा एक खूप अतिशय स्तुत्य उपक्रम जो निरक्षरांना साक्षर करतो. संविधानिक साक्षरता ही काळाची गरज आहे. आज पाहिला आपण तर समाज जात, धर्म, पंथ आणि सर्वात महत्त्वाचं लिंगभेद ह्यामध्ये अडकलेला आहे. प्रत्येक स्तरावरती संविधान हे व्यापून आहे. संविधानाची व्यावहारिक दृष्टिकोन हा शैक्षणिक स्तरापासून अगदी अ, तुमच्या व्यावसायिक स्तर असो, नोकरीचा स्तर असो, इथे साक्षरतेचा खूप मोठा अभाव असल्यामुळे समाजामध्ये खूप वेगवेगळे प्रश्न, अगदी तुम्ही महिलांचं बोलला, शिक्षण स्तरावरती असो, अगदी समाजामध्ये प्रत्येक घटकामध्ये प्रशासकीय लेवलला सुद्धा आपल्याकडे संविधानाची साक्षरता नसल्यामुळे प्रत्येक व्यक्ती समस्येशी झुंज देताना दिसतो. आणि त्यामध्ये एखाद्या वादळामध्ये जसा दिवा लावावा तसा हा तुमचा उपक्रम अतिशय योगदान देईल अशी मी आशा व्यक्त करतो. आणि तुम्ही हा उपक्रम राबवला त्याबद्दल तुमचं तर अभिनंदनच करतो. आणि ह्या उपक्रमाला मा आमच्या चॅनलच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा आहेत. आणि हे काम तुमचं एखाद्या वडाच्या झाडासारखं मोठं व्हावं, ह्या देशामध्ये जी निरक्षरता आहे, संविधानिक निरक्षरता, त्याला एक खूप मोठं असं व्यासपीठ उपलब्ध तुम्ही करून द्यावं ही सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.